जेवढं माणसाला ऑक्सिजन आवश्यक आहे तेवढं शेतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन आवश्यक आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपण सरकारच्या विविध योजनेच्या द्वारे पहिले आपल्या जमिनीचे सगळ्या टेस्टिंग करतो आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारचे मिनरल्स, खात किती प्रकार, एन पी के किती आहे याचा पहिल्यांदा रिपोर्ट घेतो आणि त्याप्रमाणे खतं वापरतो. आपल्या इथे मोठ्या प्रमाणावर आपण आता ऑर्गॅनिक खत तयार करायला लागलो. या ऑर्गॅनिक खतामुळे जमिनीची पोतही सुधारते आणि उत्पादनही वाढतं. मधल्या काळामध्ये आपल्या ॲग्रोव्हिजनच्या तर्फे आपण गुजरातचे राज्यपाल जे आहेत त्यांना नागपूरला बोलावलं होतं आणि प्राकृतिक खेतीवर त्यांचं जे पुस्तक होतं ते पुस्तक पण प्रकाशित केलं. आपल्याला माहिती आहे की जीवामृत याचा वापर आता मोठ्या प्रमाणावर शेतकरी करायला लागले आहेत. त्यामुळे विदर्भाचं मुख्य पीक आहे कापूस, सोयाबीन, संत्रा आणि धान. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये आज सगळ्यात मोठी समस्या कोणती असेल तर कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. टमाटर संत्रा स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आणि म्हणून आपल्या शेतीच्या विकासाकरता जे भाव आता ठरतात ते आपल्या हातात नाही राहिले. आता आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आलेलो आहोत. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी साहेब नेहमी सांगायचे की आता भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे. मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, सोयाबीनचा भाव अर्जेंटिनामध्ये ठरतो. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये क्रॉप पॅटर्न कोणता ठेवायचा याचा निश्चितपणे विचार करावा लागेल. ज्यावेळी दिल्लीमध्ये आमचं सरकार आलं त्यावेळी प्राधान्याने आम्ही असं ठरवलं की आपला शेतकरी केवळ अन्नदाता असता कामा नये, तो ऊर्जादाता झाला पाहिजे. केवळ ऊर्जादाता असता कामा नये, तो इंधनदाता झाला पाहिजे. आणि इंधनदाता नाही तर आता तो हवाई इंधनदाताही पण झालेला आहे. तो बिटुमिन पण तयार करायला लागलेला आहे. तुमच्या भागामध्ये ज्याला तुम्ही तणस म्हणता, पंजाब आणि हरियाणामध्ये त्याला परली म्हणतात. मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन इंडियन ऑइलचा पानिपतमध्ये मोठा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे की जे परली स्ट्रॉ तणस जाळायचे तिथे आता एक लाख लिटर इथेनॉल पर डे, दीडशे टन बिटुमिन म्हणजे डांबर आणि जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार टन पर इयर हवाई इंधन बायो एव्हिएशन फ्युएल तयार व्हायला सुरुवात झाली.
याकरता हे महत्वाचं आहे की केवळ गहू, तांदूळ, ज्वारी, मका लावून काय आपली परिस्थिती बदलू शकत नाही. आपण या देशामध्ये इथेनॉल आणि तुमच्या जेवढे लोक इथे बसल्यात त्यांच्याकडे पेट्रोलची मोटरसायकल, स्कूटर किंवा कार असेल तर त्यामध्ये आम्ही तयार केलेलं वीस टक्के इथेनॉल मिसळलेलं आहे. म्हणजे आज शेतकरी हा इंधन तयार करायला लागला. माझ्याकडे नागपूरला एक इनोव्हा गाडी आहे टोयोटोची, ती शंभर टक्के इथेनॉलवर चालणारी आहे. आणि आता इथेनॉल केवळ शुगरकेन ज्यूसपासून, उसाच्या रसापासून, मोलायसेसपासून नाही, तर तांदुळापासून, ब्रोकन राईसपासून, मक्यापासून, बांबूपासून आणि महानगरपालिकेच्या कचऱ्याला सॅग्रिगेट करून त्याच्यापासून पण व्हायला लागला. आणि म्हणून आता मीच ट्रान्सपोर्ट मंत्री असल्यामुळे तुम्हाला अधिक अधिकृतपणे सांगू शकतो की पुढल्या सहा महिन्यामध्ये Toyota, Hyundai, Tata, Mahindra, Suzuki या सगळ्या कंपनीच्या गाड्या आता शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या येणार आहेत, जे शेतकऱ्याचं इंधन आहे. आणि एवढंच नाही तर बजाज, टी व्ही एस, हिरो आणि होंडा यांच्या मोटरसायकल आणि ऑटो रिक्षा देखील इथेनॉलवर चालणार आहे. तुम्ही म्हणा याचा फायदा काय? आपल्या देशामध्ये आपण बावीस लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल म्हणजे पेट्रोल, डिझेल आपण इम्पोर्ट करतो. आज आपल्या देशामधल्या इकॉनॉमीमधले बावीस लाख कोटी रुपये देशाच्या बाहेर जातात. पण या बावीस लाख कोटी रुपयापैकी कमीत कमी दहा लाख कोटी रुपये हे शेतकऱ्याच्या खिशात गेला गेले पाहिजे, हा आमच्या सरकारचा कार्यक्रम. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये इथेनॉलची इकॉनॉमी आता डेव्हलप झाली. तुम्हाला दोन महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल, आजकाल सगळ्यांजवळ मोबाईल आहे आणि मोबाईलमुळे सगळ्यांना कळतं काय सुरू आहे. मी भाग्यवान आहे, मला आत्ता यूट्यूब यूट्यूबने सोन्याची डिश दिली, कारण माझं भाषण ऐकणाऱ्यांची संख्या पंचवीस कोटीच्या वरती गेली. जगामध्ये भाषण पोहोचतं आणि मला अडीच ते तीन लाख रुपये महिना मिळतो. मी तो सगळा गरीब माणसाकरता देऊन टाकतो, कारण टेक्नॉलॉजी बदलली आहे. मी तीन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये बजाज कंपनीची सी एन जीवर चालणारी मोटरसायकल लॉन्च केली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की पेट्रोलवर चालणाऱ्या मोटरसायकलचा खर्च एका किलोमीटरला दोन रुपये पंचवीस पैसे आहे, तर सी एन जीवर चालणाऱ्या मोटरसायकलचा खर्च एक रुपया आहे.
त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये आमच्या नागपूरमध्ये आता मारुती सुझुकीच्या सीएनजीवर चालणाऱ्या गाड्यांचा सेल वाढला आणि हळू लोक आता पेट्रोल डिझेलच्या ऐवजी सीएनजीवरच्या गाड्या घेतात आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय की देशामध्ये चारशे असे प्रकल्प आहेत, त्यापैकी साठ पूर्ण झालेले आहेत की जे प्रकल्प धानाच्या तणसापासून बायो सीएनजी तयार करतात. मी देखील तुमच्या जवळ आमच्याकडे देवाड्याला तुमसर तालु त्याच्यात तालुक्यात आमचं गाव आहे, कारखाना आहे, तिथे आत्ता आठ दिवसानंतर या राईस हस तणसापासून बायो सीएनजी तयार होणार आहे. मी स्वतः पुढाकार घेतला, महिंद्रा अँड महिंद्रा, टाटा सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना बोलावलं, ट्रॅक्टर कंपन्यांना बोलावलं आणि त्यांना युरो सिक्सचे इमिशन नॉर्म्स लागू करण्याचा निर्णय घेतला होता. सगळ्या कंपन्यांनी मला विनंती केली की साहेब हे जर केलं तर ट्रॅक्टरची किंमत एक लाख रुपयांनी वाढेल. मी त्यांना पर्याय दिला की तुम्ही एक काम करा की सीएनजीवर चालणारं ट्रॅक्टर, इलेक्ट्रिकवर चालणारं ट्रॅक्टर आणि इथेनॉलवर चालणारं ट्रॅक्टर तुम्ही सुरू करा, तर मग मी मात्र हा कायदा करणार नाही. आणि मला सांगताना आनंद होतोय की महिंद्रांनी आता सीएनजीवर चालणारा ट्रॅक्टर मार्केटमध्ये आणलेला आहे, आता इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर येतो आहे आणि लवकरच इथेनॉलवर चालणारा आणि हायड्रोजनवर चालणारा देखील ट्रॅक्टर येणार आहे. जर आपण सीएनजीवर चालणारा ट्रॅक्टर घेतला तर प्रत्येक शेतकऱ्याची एक लाख रुपये वर्षाची बचत होणार आहे. आपण नॅनो युरिया, नॅनो मिश्रखत वापरलं तर एकरी पाच ते सहा हजार रुपयाची बचत होईल. सीएनजीचा ट्रॅक्टर आणला तर एक लाख रुपये वर्षाची बचत होईल. आणि म्हणून उत्पादन खर्च कमी करणं आणि ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्रीज विकसित करणं याकरता आपल्या सरकारने प्राधान्य दिलं. मला अतिशय सांगताना आनंद होतोय की तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक कोटी लिटर दूध रोज होतं. मी काल रात्री कोल्हापूरमध्ये होतो, दुधाचा महापूर आहे तिथे. सांगली जिल्ह्यामध्ये ऐंशी लाख लिटर दूध होतं, सातारा जिल्ह्यात होतं, सोलापूरमध्ये होतं आणि अख्ख्या विदर्भामध्ये पन्नास लाख लिटरही दूध होतं. याचं कारण आपण डेअरीकडे कधी लक्ष दिलं नाही. येणाऱ्या काळामध्ये माझी आपल्याला विनंती, आपण मदर डेअरी नागपूरला आणली, साडेचारशे कोटी रुपयाचं बुटीबोरीमध्ये मोठं दुधापासून प्रक्रिया करणारे उत्पादन तयार करण्याचा कारखाना सुरू केला, चिलिंग प्लांट्स टाकले, पाच लाख लिटर दूध आपण घेतो आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला विदर्भात केवळ मदर डेअरीच्या मार्फत पन्नास लाख लिटर दूध घ्यायचं आहे.
पण आपल्याकडच्या सगळ्या गायी या दोन लिटर आणि तीन लिटर दूध देतात. आपण आता नवीन टेक्नॉलॉजी आणली आहे की एकोणीसशे बावन्न साली आपल्या देशामधली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली आणि ती गाय साठ लिटर दूध देते आणि म्हणून त्या गायीपासून झालेला जो सांड होता त्याचं जे सिमेन्स आहे ते आपण इथे आणलं आणि आपल्या भारतीय गायींना दिलं. आणि जसं आपल्याला माहित आहे की ज्यांना मुलं बाळं होत नाही डॉक्टरला भेटा, टेस्ट ट्यूब बेबी, तसा आता टेस्ट ट्यूब गोरी तयार झाली. नागपूरच्या व्हेटरनरी कॉलेजमध्ये embryo transfer, test tube baby, test tube गोरी तयार झाली, त्याचा प्रकल्प सुरू केला आपण. एक प्रकल्प शरद पवार साहेबांनी बारामतीला सुरू केला आणि तिसरा प्रकल्प सांगली जिल्ह्यात चितळे डेअरीने सुरू केला. या देशातल्या तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली आणि त्यामुळे आपण आपल्या दोन लिटरच्या गायीमधून आपण वीस लिटरची गोरी हमखास शंभर टक्के गोरीच होईल, गोरा नाही होणार, आणि त्याप्रमाणे गायी तयार करण्याचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे. आणि जर आपल्या गायीला आपण जर हे सिमेंट दिलं तर तीन वेतामध्ये जर्सी आणि हुस्टन गाय देखील देशी बनणार आहे. आणि प्रत्येक देशी गाय जर वीस आणि पंचवीस लिटर दुधाची दिली तर कशाला शेतकरी आत्महत्या करणार. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दुधाचा व्यवसाय विदर्भात मोठ्या प्रमाणावर विकसित करण्याकरता आपण मदर डेअरी आणली. आज वर्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी दुधाची खरेदी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. चंद्रपूर, गडचिरोली जिल्हा, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात आता आपण कामही हातात घेतलं. आणि येणाऱ्या काळामध्ये जसे पोल्ट्री फार्म आहे, गोट फार्म आहे, तसे आता काऊ फार्म सुरू करण्याची गरज आहे. महाराष्ट्र सरकारने पंधरा हजार गायी विकत घेऊन विदर्भातल्या शेतकऱ्यांना देण्याचा कार्यक्रम हाती घेतला आहे. पण गायी विकत घ्यायला राजस्थान आणि गुजरातमध्ये जावं लागणार आहे आणि म्हणून आपल्या भागामध्ये आपल्याला आता चांगल्या दूध देणाऱ्या गायी नवीन टेक्नॉलॉजीने विकसित करण्याच्या कामाला प्राधान्य द्यायचं. या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये विशेषता आहे की आपल्या चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदियामध्ये आपल्याकडे तलाव आहे. मी आता हेलिकॉप्टरने येत होतो, गडचिरोली जिल्ह्यातून आपल्या जिल्ह्यात आलो, खूप तलाव आहे, पण या तलावाचा आपण पाहिजे तसा उपयोग करत नाही. मी जेव्हा शिपिंग मंत्री होतो तेव्हा समुद्रामध्ये शंभर नॉटिकल दूरपर्यंत आपल्या फिशरमॅनच्या बोटी जाऊ शकत नव्हत्या, त्या दहा नॉटिकल मैल जायच्या. त्यावेळी कोचीनच्या रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही एक ट्रॉलर तयार केलं ज्यावर बर्फही तयार व्हायचा आणि टेक्नॉलॉजी एवढी इम्प्रूव्ह केली की ते ट्रॉलर शंभर नॉटिकल मैल समुद्रात जायला लागलं.
ज्यामुळे जे भारतीय मच्छीमार तामिळनाडूमधले श्रीलंकेच्या हद्दीत घुसायचे त्यांना पकडलं पकडलं पकडायचं तिथलं सरकार, त्यांना आम्ही हे ट्रॉलर दिले. आणि आता आता सात लाख करोड रुपयाची फिशिंगची मत्स्य व्यवसायाची इकॉनॉमी बनवण्याचा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. आपल्याला कल्पना नाही की आपल्या गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण प्रॉन्स म्हणजे झिंगे तयार करतो. आपल्या इथे आठशे रुपये किलो भाव आहे आणि सिंगापूरला नऊ हजार रुपये किलो भाव, दुबईला सात हजार रुपये किलो भाव आहे. आणि नाग इंटरनॅशनल एअरपोर्ट आता बनायला सुरुवात झालेली आहे, त्यामध्ये प्री कुलिंग कोल्ड स्टोरेजची व्यवस्था आहे. आज कोकणामध्ये गोव्यामध्ये फिशिंगचं मोठं काम आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या तलावामधून पाण्यामधून झिंगे तयार करून त्याचं पॅकेजिंग करून त्याचं प्रोसेसिंग करून त्याला एक्सपोर्ट करण्याचा कार्यक्रम आपण हातात घेतलेला आहे. आज आंध्र प्रदेशामधून मोठ्या प्रमाणावर ते एक्सपोर्ट होऊन राहिलेले आहे. मधल्या काळामध्ये सुधीरभाऊ या विभागाचे मंत्री असताना नागपूरच्या वेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये आपण मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि मला विश्वास आहे की जर दुधाचा व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय हे दोन नीट प्रकारे आपण जर लक्ष दिलं तर विदर्भातला शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. या विदर्भामध्ये खनिज संपत्तीच्या आधारावर उद्योग सुरू करण्याचं काम आपण मोठ्या प्रमाणात हातात घेतलं, पण त्याला यश मिळालं नव्हतं. तुम्हाला आठवत असेल की जमशेदजी टाटा घोड्यावर बसून सूर्य